नागरगोजे असतील, राब राब बिचारा उन्हातानात फिरत होता संजय काकासाठी. वारल्यानंतर चार की खासदाराचं काम हे जिल्ह्याचा विकास काय केलं हे सांगायचं असतं, नगरसेवकांवर टीका करायचं नसतं. तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला थांबलाय का महापालिकेच्या इलेक्शनला थांबलाय हे जनता. मध्यंतरी माझ्यावर आणि माझे वडील असतील, संदीप असेल, आवटी कुटुंबांना सोडत नाही, आवटी कुटुंबांना मातीत घालतो. अरे बाबा, ही खाजा बाबा की बस्ती है, इधर मस्ती नहीं चलती. आपण काम तर काय केलंच नाही, फक्त यायचं, दादागिरी करायचं, एवढाच विषय आपल्या हातून चालू आहे.
नासिर electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
तर आज मिरजेचा अभिमान वाटतो की एक युवक लढत असताना सगळ्यांनी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सगळ्यांनी आपली पक्षाची पादत्राणं बाहेर ठेवून विशालदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत. खरं तर खासदार गेले महिनाभर इथं प्रचार करतायत. प्रचाराचा मुद्दा त्यांचा कोणताही नाही. प्रचाराला फिरत असताना त्यांनी 10 वर्ष काय काम केलं सांगत नाहीत, पुढच्या 5 वर्षाचं विजन काय सांगत नाहीत. फक्त यायचं, आमच्यासारख्या नगरसेवकांवर दादागिरीची भाषा करायची आणि आमच्यावर नुसता नव्हे तर विशालदादांवर भाष्य करत असताना मी तुला पाडलंय, तुझ्या भावाला पाडलंय, म्हणजे एखाद्या उमेदवाराची भाषा कशी असावी याच्यावरून पण त्याचं कॅरेक्टर मूल्यमापन होतं. विशालदादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एज्युकेटेड चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आपल्यासारख्या मिरज हे शहर एक गोरगरीब सामान्य दररोज काम करणाऱ्या, पोट भरणाऱ्या कामगाराचं शहर म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी काय गरज आहे? या ठिकाणी गरीबाला नोकरी पाहिजे, एखादी संस्था चांगली उभा आहे का त्यांचं ते काम गरीबाला मिळालं पाहिजे. आपण काम तर काय केलंच नाही, फक्त यायचं, दादागिरी करायचं, एवढाच विषय आपल्या हातून चालू आहे. मध्यंतरी माझ्यावर आणि माझे वडील असतील, संदीप असेल, आवटी कुटुंबांना सोडत नाही, आवटी कुटुंबांना मातीत घालतो. अरे बाबा, ही खाजा बाबा की बस्ती है, इधर मस्ती नहीं चलती.
जे आवटी कुटुंबीय 30-35 वर्ष राजकारण करतंय, समाजकारण करतंय, हे सामान्य नागरिकांच्या जीवावर करतंय. तुम्ही काम काय केलं याच्यासाठी काय बोललाच नाही. नगरसेवकांनी बोलून पत्रकार बांधव, तुम्हाला लक्षात आलं असेल की खासदाराचं काम हे जिल्ह्याचा विकास काय केलं हे सांगायचं असतं, नगरसेवकांवर टीका करायचं नसतं. तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला थांबलाय का महापालिकेच्या इलेक्शनला थांबलाय हे जनता आता विचारायला नाही. हिंदू बांधवांना, माझ्या मिरजेतल्या सगळ्या मंडळांना विनंती आहे, आपल्याकडे या 2-3 दिवसात बरेच जण येतील की हिंदू मत आपल्याला भारतीय जनता पार्टींना द्यायचं आहे, हिंदू मत आपल्याला संजय काकांना द्यायचं आहे. पण मिरजेत असलेले सगळे गणपती मंडळ असतील, मिरजेत असतील सगळे नवरात्र मंडळ असतील, तुम्ही मला 10 वर्षाचा इतिहास आठवून सांगा की मिरजेत गणपती उत्सव हा पुण्यानंतर आपल्या इथं होतोय का हो? 10 वर्षात 11व्या दिवशी संजय काका कुणाला दिसले काय? 10 वर्षात मिरवणुकीत संजय काका कुणाच्या गणपती आपलं नाचले काय? आपल्या मंडळांचा डॉल्बी ज्यावेळी पोलीस स्टेशन आत नेतं, एका तर मंडळानं सांगावं की खासदारांनी फोन केला आणि आमच्या मंडळाचा डॉल्बी सोडवलाय. एका तर नवरात्राच्या मंडळानं सांगावं, माझ्या महिला भगिनीनं सांगावं की दांडिया खेळताना डॉल्बी बंद केलाय आणि तिथे खासदारांनी सांगितलंय की आपला सण आहे, यांना सोडून द्या. कारण की खासदार कधी फिरकलेच नाहीत. आज हिंदू समाजाचा सण असेल, परवा बौद्ध धर्माचा सण असेल, बौद्ध धर्माच्या लोकांनी समजावं 10 वर्षात कधी संजय काका आपल्याला आंबेडकर जयंतीला मिरजेत दिसले काय? मिरजेचा उरूस हा ऐतिहासिक उरूस आहे. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, अनेक भागातून लाखो लोक येत आहेत. का हो संजय काकांना 2 मिनिटं मिळाला नाही का मिरजेच्या उरुसाला यायला? म्हणजे आपण काय करताय? लोकांची फक्त माती भडकवण्याचं काम करताय काय? काम काय केलं आपण? त्याच पद्धतीनं मी अनेकांना आवाहन करतो की येणारे 3-4 दिवस आपल्या सर्वांच्या काळजीचे आहेत. आपल्या सर्वांनी लक्ष ठेवून, आजूबाजूच्या लोकांना लक्ष ठेवून विशाल दादांना कसं मोठ्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करता येईल, मतदान करता येईल याची दक्षता घ्यावी. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला युवकांसाठी मी साधं उदाहरण सांगतो की अनेक खासदार महाराष्ट्रामध्ये युवकांना संधी मिळावी म्हणून क्रीडा महोत्सव घेतात. 10 वर्षात आपल्या इथं खासदारांनी कधी युवक क्रीडा महोत्सव घेतला का? मिरज शहरामध्ये अनेक गोरगरीब मुलं आज पोलीस भरतीचा प्रयत्न करतायत, अनेक UPSC MPSCचा अभ्यासिका करतायत, पण खासदारांनी एक सुद्धा आदर्श अभ्यासिका उभा केली नाही, एखादी अकॅडमी का उभा करू वाटली नाही त्यांना. तरी यायचं, दादागिरी करायचं, मतं मागायचं, ती मिरजकर जनता आता सहन करणार नाही, एवढंच सांगतो. आणि जाता जाताना एक दोन उदाहरण देतो. काम आपल्याकडून अपेक्षितच नाही आहे. जनतेने आता हे मान्यच केले की आपल्याला खासदारांकडून काम अपेक्षित नाही, पण राजकारण करत असताना एक नीतिमत्ता असते. राजकारण करत असताना नातीगोती सांभाळावी लागतात. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल दादा, की आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते, दलित चळवळ ज्यांनी मोठी केली असे विवेक आप्पा कांबळे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते. मिरजेत त्यांचं राजकीय कुणासंगत वैर असेल, चांगलं असेल, हा भाग वेगळा आहे. पण मागच्या खासदारकीच्या इलेक्शनला मी साक्षीदार आहे की विवेक अप्पा जत असेल, आटपाडे असेल, अशोकराव कांबळे त्याला साक्षीदार आहेत की महिना महिनाभर गाडी घेऊन ही सगळी कार्यकर्ते घेऊन संजय काकांसाठी राब राब राबत होता. पण आप्पा वारल्यानंतर 4 महिने झाला त्यांना घराकडे यायला वेळ मिळाला नाही. ही नैतिकता तुमची, हे राजकारण तुम्ही करता. नुसतं आप्पाच उदाहरण नाही, विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मिरजेमध्ये अनेक उदाहरण आहेत. आमच्या बेडगेचे बापू नागरगोजे असतील, राम राम बिचारा उन्हातानात फिरत होता संजय काकासाठी. वारल्यानंतर 4-6 महिने झालं त्यांच्या घरी सुद्धा गेले नाहीत. म्हणजे तुमची नीतिमत्ता काय आहे की वापरून घ्या आणि सोडून द्या. जो माणूस वारलाय त्याचा आपल्याला तो उपयोग होणार नाही, त्याच्या घरला कशाला जायचं. जो माणूस वारलाय त्याचा राजकीय फायदा आपल्याला होणार नाही, त्याच्या घरला कशाला जायचं. त्यामुळं लोकांनी आता विचार करा, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, आपल्या घरात कुठली जात खायला घालत नाही, आपल्या घरात काम करणारा माणूस खायला घालतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी मनापासून विचार करावं, आमच्या विशाल दादांना बहुसंख्य मतांना निवडून द्यावं. आणि इथं समोर बसलेली सगळी मंडळी ही गेले 30-35 वर्ष मिरजेची सेवा करतायत, अनेक कामं करतायत. तिथं बसणारा एकटा सुद्धा उदाहरण मला सांगा की त्याचं वार्डात काम नाही. आणि अशी सगळी काम करणारी जर विशाल दादांच्या पाठीशी पक्ष सोडून उभा राहत असतील तर काम करणारा माणूस म्हणून उभा राहतोय. माझी सगळ्या युवक बांधवांना विनंती आहे की 7 तारखेला जेवढे मॅक्झिमम मतदार बाहेर काढता येईल तेवढे काढून विशाल दादाला भरघोस मताने विजयी करूया. आणि जो स्फोट मिरजेतनं विशाल दादांच्या बाजूने झाला आणि जिल्ह्यात त्याचं रान पेटलं, त्याच धर्तीवर मिरजेतून मॅक्झिमम लीड देण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया. एवढंच आमच्या या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी महापौर मनोज.